आपलं बक्षीस तिकडेच घ्यायचं आहे. बघा कसं पळतंय आदत. गावठी आहे आड्याल खिलार आहे. पड्याल गावठी आणि आड्याल खिलार. खिलार गावठी मध्ये लढत झाली. आड्याल होता शुभम आणि पड्याल होता किरा. शेवटच्या क्षणाला या ठिकाणी विजय प्राप्त केला. गावठी आणि खिलार मध्ये लढत झाली. गट क्रमांक अठराचा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक अठराचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून पहिले गाडी महाकालेश्वर प्रसन्न आर्य हनुमंत मालुसरे होवी सागर खोपडे देवगड या गाडीचा एक नंबर आला.